आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कर्तव्यात कसूर करणाऱ्या तपासी अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोद्दार यांना सेवेतून बडतर्फ करून त्यांची खातेनिहाय चौकशी करावी, अन्यथा मंगळवार दिनांक 3 जून 2025 रोजी वडगाव पोलीस ठाण्यासमोर तीव्र निषेध आंदोलन करणार असल्याचा इशारा बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी पेठ वडगाव येथील पक्षाच्या मुख्य कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिला. यावेळी सदर पत्रकार परिषदेस मारहाण झालेल्या व्यक्तीची पत्नी कमल दबडे, मुलगी राणी शशिकांत कांबळे, जावई सचिन कांबळे, विद्या सावंत, विजय लोखंडे, सुरेश आवळे, अभिषेक भंडारे, राहुल देडे, अजय साळवे, अनोश खुडे उपस्थित होते. यावेळी बोलताना आवळे पुढे म्हणाले की वाठार तर्फ वडगाव तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील मातंग समाजातील प्रकाश श्रीपती दबडे यांना बेदम मारहाण करणाऱ्या दोघांवर योग्य त्या कलमांतर्गत वडगाव पोलीस स्टेशनचे तपासी अंमलदार श्री कुमार पोद्दार यांनी कारवाई करायला हवी होती, मात्र तसेच झाले नाही. उलट आरोपीला सहकार्य होईल या उद्देशाने किरकोळ कलमे लावून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न गेल्या 10 दिवसांपासून करून कर्तव्यात कसूर केली आहे. त्यामुळे सदर घटनेचा निषेध करण्यासाठी व पोद्दार यांना निलंबित करण्यासाठी मंगळवार दिनांक 3 जून 2025 रोजी वडगाव पोलीस ठाण्यासमोर तीव्र निषेध आंदोलन करणार असल्याचा इशारा बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी पेठवडगाव येथील पक्षाच्या मुख्य कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिला.
पत्रकार परिषदेचा विषय म्हणजे वाठार तालुका हातकणंगले येथे प्रकाश श्रीपती दबडे हे एका दारू दुकानमध्ये काम करत आहेत. तिथे ग्लास पुसणे, त्याचबरोबर तिथली साफसफाई करणे, पाणी भरणे अशा पद्धतीचं काम ते करत असताना दिनांक 13/5/2025 रोजी सायंकाळी 4 ते 4:15च्या दरम्यान तेथील साफसफाई करीत असताना त्या ठिकाणी एका मद्यपीस त्यांनी जरा साईडला व्हा अशा पद्धतीनं सांगितलं असता त्या मद्यपीला राग येऊन त्याने प्रचंड मारहाण त्या ठिकाणी केली आणि ती मारहाण करताना त्या ठिकाणी तिथले मॅनेजर बघत होते. त्या मॅनेजरचं नाव मिलिंद घोलप. पण त्यांनी नंतरनं सोडवण्यासाठी ते मॅनेजर आले आणि पुन्हा मॅनेजरने देखील बाहेर नेऊन त्यांना मारहाण केली. या दोघांच्या मारहाणीमध्ये प्रकाश श्रीपती दबडे यांचा डावा पाय आणि डावा हात फ्रॅक्चर झालेला आहे आणि त्यांना ऑपरेशन करायला लागणार आहे असं CPRच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. ही घटना 13 तारखेला घडली. 19 तारखेला त्याच्या संदर्भात वडगाव पोलीस स्टेशनमध्ये विद्या सावंत, त्यांचे सर्व नातेवाईक त्या पेशंटला घेऊन गेले. अतिशय वाईट अवस्थेमध्ये पेशंट होता. त्या ठिकाणी असणारे तपासी अंमलदार श्री कुमार पोद्दार यांनी ते तात्पुरती त्याची नोंद घेऊन पारगावला MLC करण्यासाठी पाठवून दिले. तिकडून आल्यानंतर ना त्यांच्याबाबतचा गुन्हा दाखल करून घेतला आणि तो सुरुवातीला घेत असताना 324 प्रमाणेच घेतला असावा, कारण किरकोळ कलम लावलं. आता ही घटना 19ला घडल्यानंतर ना पुन्हा या नातेवाईकांनी CPR मध्ये नेऊन, CPR मध्ये नेल्यानंतर CPRच्या डॉक्टरांनी तातडीने त्यांची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर त्यांना एकदम सिरियस इंजुरी असल्याचं त्या ठिकाणी नोट केली आणि ऑपरेशन करावं लागणार आहे असा सल्ला त्यांनी डॉक्टरांनी दिला. मात्र 19ला ही घटना घडलेली असताना आज 29/5/2025 म्हणजे गेले 10 दिवस झाले. त्या 10 दिवसामध्ये त्या रुग्णाचे नातेवाईक वडगाव पोलीस स्टेशनला जाऊन वारंवार त्यांनी याबाबत कलम लावण्याचा किंवा त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. मात्र त्या ठिकाणी असणारे जे तपासी अंमलदार आहेत कुमार पोद्दार यांनी आरोपीला सहकार्य कशा पद्धतीने होईल अशीच भूमिका पहिल्यापासून शेवटपर्यंत घेतली. याचं कारण असं, 324 कलम हे जे लागलं ते त्यावेळची सिच्युएशन बघून लागलं, पण नंतरनं जे 19 तारखेला रिमार्क जो CPRच्या डॉक्टरांनी केलेला आहे तो रिमार्क त्यांनी विचारात घेतला नाही किंवा तिकडनं त्याची माहिती घेतली नाही आणि त्या पद्धतीनं कलम देखील दाखल केलं नाही. त्याचबरोबर पंचनाम्यासाठी दोन माणसं तिथली घेतली, तिथला पंचनामा पूर्ण केला. ज्या फायबरच्या जी काठी पोलिसांच्याकडे असते त्या काठीनं प्रकाश दबड्यांना बेदम मारहाण करण्यात आली, ती काठी देखील पोलिसांनी जप्त केली नाही. आणि असं असताना आम्ही जेव्हा म्हटलं की ती पंचनामा झाला आहे तर मग ती काठी कुठं आहे, ती जप्त केली का, हा विषय विचारल्यानंतर सदर कुमार पोद्दार यांनी उडवाउडवीची उत्तर दिली आणि प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुमार पोद्दार यांना तातडीनं निलंबित करण्यात यावं, त्यांच्याकडे असणारा तपास काढून घेण्यात यावा आणि त्या दोन आरोपींना तातडीनं अटक करावी या मागणीसाठी वडगाव पोलीस ठाण्यासमोर आम्ही बंडखोर सेना पक्षाच्या वतीनं 3 तारखेला 3 जून रोजी तीव्र निषेध आंदोलन करणार आहोत.